प्रभाग क्रमांक 22मध्ये टाकारी समाजासाठी सांस्कृतिक हक्काचे स्वप्न साकार. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विशेष निधीतून 50 लाखाचे सांस्कृतिक भवन नगरसेवक किसन जाधव व नागेश गायकवाड यांच्या भरीव प्रयत्नांना यश. प्रभाग क्रमांक 22 येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत टकारी समाजासाठी उभारण्यात आलेल्या सांस्कृतिक भवनाचा भव्य उद्घाटन सोहळा उत्साही व ऐतिहासिक वातावरणात संपन्न झाला. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखालील तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष व प्रभाग क्रमांक 22चे लोकप्रिय नगरसेवक किसन जाधव आणि सहकारी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या अथक व विशेष प्रयत्नातून हा महत्त्वाकांक्षी विकास प्रकल्प साकार झाला आहे. विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विशेष विकास निधीतून 50 लाख रुपयांचा भरीव निधी व सांस्कृतिक भवनासाठी असून त्यामुळे टाकारी समाजाच्या सांस्कृतिक, सामाजिक व शैक्षणिक उपक्रमांना कायमस्वरूपी व्यासपीठ उपलब्ध झाले आहे. या प्रसंगी टाकारी समाजाच्या वतीने नगरसेवक किसन जाधव व नगरसेवक नागेश गायकवाड यांचा शाल व फेटा बांधून सन्मान करण्यात आला. समाजाच्या विकासासाठी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल समाज बांधवांनी त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे. यावेळी समाजाचे ज्येष्ठ टाकारी समाजाचे अध्यक्ष गैबू काका जाधव, डॉक्टर साईबू गायकवाड, युवक अध्यक्ष विनोद जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त करत किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांचे आभार मानले.